नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्यामध्ये आज पहाटेपासूनच बहुतांशी परिसरामध्ये पावसानं मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. आज सकाळच्या सुमारासही राज्यातील अनेक ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. कोणकोणत्या परिसरामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला आहे संपूर्ण अंदाज आपण पाहण्यापूर्वी कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील आज पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक तसेच डहाणू, जव्हार, त्र्यंबक, कपराडा, खोपोली, खाडोली, वापी, भावटण, आंबोशी, सापुतारा, आव्हा, वनसाड तसेच बोपखेल, साक्री, धुळे, नाणे, चाळीसगाव, मालेगाव, पाचोरा, एरंडोल, अमळनेर, दोंडाईचा, नंदुरबार, शिरपूर तसेच बालवाडी या परिसरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा देण्यात आला. इथे रेड आणि येलो अलर्ट हवामान खात्याने आज जारी केले आहेत. नवापूर, नंदुरबार, शिरपूर, धुळे, जळगाव, बुऱ्हाणपूर, त्याचबरोबर पाचोरा, चिखली, खामगाव, अकोला, अकोट, धारणी, अचलपूर, अमरावती, आर्वी या परिसरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने आज या परिसरांना दिलेला आहे. या परिसरामध्ये आज अतिवृष्टी पाऊस दिवसभरामध्ये होण्याची शक्यता आहे. पहाटेपासून या ठिकाणी अलर्ट, हाय अलर्ट देण्यात आलेले आहेत. सतर्कतेचा इशाराही हवामान खात्याने या परिसरांना आज दिलेला आहे. एकूण या भागामध्ये आजची परिस्थिती पाहिली तर रेड अलर्ट दिवसभरासाठी या ठिकाणी हाय अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. तर मित्रांनो, यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.